कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. जुन्या रूढीची संस्कृती तिने मोडीत काढली. जुन्या रूढीची संस्कृती तिने मोडीत काढली. नाही भिली ती छळाला ती खंबीर माऊली. नाही भिली ती छळाला ती खंबीर माऊली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली.
नमस्कार, मी झाशीची राणी. माझे वास्तविक नाव आहे मनुबाई किंवा मणिकर्णिका. माझा जन्म 19 नोव्हेंबर 1828ला उत्तर प्रदेशातील काशी येथे झाला. माझे वडील मोरोपंत तांबे पेशव्यांच्या सेवेत होते. धन्यवाद.
रेल्वेप्रमाणे वेगाने जाणारी मेट्रो, मुंबईमध्ये असणारी मेट्रो आता पुण्यात सुद्धा आली आहे. याच मेट्रोची मी रुपाली चव्हाण. मी कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मी मुलगी. सिंधुदुर्ग शिक्षण मंडळाच्या महाविद्यालयातून मी इंजिनियर झाले. मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. धन्यवाद.
मी मान्य नाही, तो देश मला मान्य नाही, अशी ठणकावून सांगणारी भारताची पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी बोलते मी. माझा जन्म पुण्यात 31 मार्चला झाला. माझे जुने नाव यमुना होते. माझ्या गणपतराव जोशी यांची मी ज्येष्ठ कन्या. वयाच्या 9व्या वर्षी बालपणातच माझा विवाह 20 वर्षांनी मोठ्या असणाऱ्या गोपाळराव जोशी यांच्याशी झाला. त्यांनी माझे यमुना हे नाव बदलून आनंदी असे नाव ठेवले. गोपाळराव कल्याण ऑफिसात कारकून होते. त्यांनी लोकशाही हितवादीचे शतपत्रे वाचत होते. त्यांनी मला इंग्रजी शिकवण्याचा निश्चय केला.
वयाच्या 14व्या वर्षी मुलगा झाला, परंतु दुर्दैवाने योग्य वैद्यकीय सेवा न मिळाल्यामुळे तो 10 दिवसच जगू शकला. हीच खंत मला वैद्यकीय शिक्षणाकडे घेऊन नेण्यास कारणीभूत ठरली. स्त्रियांच्या शिक्षणाचे बीज रोवले, स्त्रियांच्या शिक्षणाचे बीज रोवले, सन्मानाने जगायला शिकवले. आत्मविश्वासासाठी नेहमी पाऊल पुढेच पडले, नेहमी पाऊल पुढेच पडले. मी डॉक्टर होण्याचा निश्चय केला. आमच्या पतींनी अमेरिकेमध्ये पत्रव्यवहार केला, पण शिक्षण घेण्यासाठी ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याची ही अट मला मान्य नव्हती. ही अट मला मान्य नव्हती. आमच्या प्रयत्नाने ख्रिस्ती धर्म न स्वीकारता 19व्या वर्षी वैद्यकीय महाविद्यालयात मला प्रवेश मिळाला. आणि सुरुवातीला लोकांचा खूप विरोध होता, पण माझ्या कोलकाता येथील भाषणाने शिक्षणाचे महत्व स्पष्ट झाले. शिक्षणाचे महत्व स्पष्ट झाले. त्या उलट लोकांनी आर्थिक मदत केली. मी कष्टाच्या व जिद्दीच्या जोरावर अभ्यास पूर्ण करून MD पद मिळवले. माझा सर्वांनी सन्मान केला. मी भारताची पहिली महिला डॉक्टर झाले म्हणून सर्वांनी प्रशंसा केली. वाटा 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 ग, चालेल तितक्या वाटा ग, माती छाया पायी ऊन, प्रवास माझा उपराटा ग. याप्रमाणे माझं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण झालं. पण नशिबाच्या वाटा फिरल्या. मला क्षयाची बाधा झाली. कोणीही उपचार करण्यास तयार होईना. यातच माझा 26 फेब्रुवारी 1887ला मृत्यू झाला. माझी स्त्रियांना उपचार करण्याचं स्वप्न धुळीस मिळालं. अमेरिकेतील मशानामध्ये माझे थडगे बांधण्यात आले. त्यावर लिहिले, आनंदीबाई जोशी, तरुण हिंदू ब्राह्मणी, भारतातील पहिली स्त्री डॉक्टर. मी भारतातील पहिली स्त्री डॉक्टर असल्यामुळे माझी पुण्यतिथी महिला आरोग्य दिन म्हणून साजरी करण्यात येते. मी अशी लक्ष्मी तू, अशी शारदा तू, अशी लक्ष्मी तू, अशी शारदा तू, सहस्रवधी सूर्य झुकणार नाही, स्वयंभू अशी सौदामिनी मी, सौदामिनी मी. धन्यवाद.
अरुणिमा सिन्हा यांचा जन्म 20 जुलै 1980 साली झाला. त्या लहान असताना त्यांचे वडील देवाघरी गेले. त्यांना खेळ आणि शिक्षण यात उत्तम संग्रह संपादन करून त्यांनी शिक्षण पूर्ण केले. CISF म्हणजे सेंटर इंडस्ट्रेस सेक्युलर पॉलिस फॉर्म. त्यांनी नोकरीसाठी अर्ज केला. त्यांना नोकरीसाठी बोलवण्यात आले. त्यांना नोकरीसाठी बोलवण्यात आले. मात्र नियतीला काही वेगळेच करायचे होते. त्या कामानिमित्त 11 एप्रिल 2011ला लखनौवरून नवी दिल्ली जाण्यास त्यावेळी रात्रीच्या वेळी प्रवासात चार चौघांची नजर त्यांच्या गळ्यातील चेनकडे गेली. अरुणिमा सिन्हा आणि चोर यांच्यात वाद सुरू झाला, पण प्रवासातील एकही प्रवासी त्यांना मदत करण्यास आला नाही. रात्रीच्या वेळी चोरांनी त्यांचे हातपाय धरून त्यांना चालत्या रेल्वेतून बाहेर टाकून दिले. विरुद्ध दिशेने येणाऱ्या रेल्वेला धडकून त्या दोन्ही रुळाच्या मध्ये अडकून पडल्या. त्या रात्री त्यांच्या पायावरून 49 रेल्वे गेल्या, पण तरी नव्हे, एका पायाच्या गुडघ्यापासून खालच्या भागाचा चुराडा झालेला, दुसऱ्या पायाची दुर्वस्था झालेली. अशा परिस्थितीत औषध उपचारानंतर त्यांनी जगातील सर्वात उंच एव्हरेस्ट शिखराची पोहोचण्याची जिद्द बाळगली. अशा डावा पाय कापलेला आणि उजव्या पायावर स्टीलचा राळ घातलेल्या अशा आव्हानांना वेढून 52 दिवसांनी त्यांनी एव्हरेस्टवर भारताचा तिरंगा फडकवला. बालमित्रांनो, आपली जिद्द, आपल्याला आयुष्यात काय मिळवायचे असेल तर जे मिळवतो ते चांगले नाही, पलटून आपण जे मिळवले त्याच्यामुळे आपण चांगले बनतो. बालमित्रांनो, आपण ना दुसऱ्याविषयी व्यक्ती आहोत की नाही याच्यावरून आपण कसे घडतो हे समजते. त्या रात्री 49 रेल्वे 7 तासात त्यांच्या पायावरनं गेल्या. काळोख अंधार होता, तरीही त्या शुद्धीवर होत्या. शरीर अपंग असेल तरी चालेल, पण मन अपंग नसावे. चांगले कार्य करायचे असेल किंवा उंच भरारी घ्यायचे वेड असेल तर रक्तात नाही, रक्तात आणि मनात असते. धन्यवाद.
म्हणजे एक्सप्रेस प्रमाणे वेगाने धावणारी कविता राऊत होय. मी कविता राऊत बोलते. एका डोंगरदऱ्यांनी वेढलेले आदिवासी पाड, पाण्याच्या शोधासाठी तिथे मौले मौले भटकंती करावी लागे. त्या आदिवासी पाड्यांवर अनवाणी पायांनी चालणारी एक मुलगी, तिने राष्ट्रकुल आणि आशिया क्रीडा स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला आणि अशा आंतरराष्ट्रीय धावपटूचे नाव कविता राऊत आहे. या पाड्याचे नाव सावरपाडा हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात आहे. कवितेचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात गेले. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कांस्य पदक आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्य आणि कांस्य अशी 2 पदके कविताने पटकविली. धन्यवाद.
माझा जन्म 9 जून 1949 साली झाला. ही एक माजी टेनिसपटू आहे, जी 1972 मध्ये भारतीय पोलीस सेवेत IPS अधिकारी पदावर जाणारी मी पहिली महिला आहे आणि 28 मे 1916 पासून पुदुचेरीच्या 24वी लेफ्टनंट गव्हर्नर होते. 16 फेब्रुवारी 2021 ते 2007 मध्ये संशोधन आणि विकास ब्युरोचे संचालक म्हणून स्वेच्छानिवृत्ती घेण्यापूर्वी 35 वर्ष मी सेवेतच राहिले. धन्यवाद.
मैं खोज हूँ, मैं विचार हूँ, मैं अभिव्यक्ति की पुकार हूँ, मैं सत्य का प्रसार हूँ, मैं पत्रकार हूँ, मैं पत्रकार हूँ. मेरा नाम स्वरांजलि मिस्किन है. मैं आज पत्रकार बनकर आई हूँ. आज की ताजा खबर है कि जी प्रशाला सिरसा 3 जनवरी बालिका दिन बड़े आनंद के साथ मनाया जा रहा है. पाठशाला की सभी लड़कियां विविध प्रभावशाली महिलाओं के रूप में सजकर आई है. पाठशाला के मुख्याध्यापक, सभी शिक्षक तथा शिक्षिका इनके उपस्थिति में बालिका दिन बड़े आनंद के साथ मनाया जा रहा है. मैं आज तक की रिपोर्टर स्वरांजलि मिस्किन सिरसा से रिपोर्टिंग कर रही हूँ. धन्यवाद.
28 एप्रिल 1976 मध्ये झाला. माझ्या वडिलांचे नाव समीरन गांधी व आईचे नाव सुस्मिता गांधी. एक भारतीय उत्कृष्ट वकील आणि भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील वकील आहे, ज्यांना 2024 मध्ये वरिष्ठ वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. ती भारत आणि न्यूयॉर्क या दोन्ही ठिकाणी सराव करण्यास पात्र आहे. तिच्या उल्लेखनीय प्रकारामध्ये पेटिशनच्या वतीने टेलिकॉम कंपन्या अंमलबजावणी करते. धन्यवाद.
सिंधुताई सपकाळ यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1947 रोजी वर्धा जिल्ह्यात झाला. मुलगी नको असताना आईवडिलांनी त्यांचे नाव चिंधी असे ठेवले. चिंधी ही अत्यंत हुशार मुलगी होती. परिस्थितीमुळे तिला जसे तसे चौथीपर्यंत शिकण्यात आले. सासरीही त्यांना खूप त्रास होता. त्यांना माहेरी कधीही आधार मिळाला नाही.
नमस्कार, मी आज सरपंचाची भूमिका बजावत आहे. ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला सरपंच म्हणतात. सरपंचाची निवड निवडणुकीद्वारे होते. सरपंचाचा कालावधी 5 वर्षांचा असतो. ग्रामपंचायतीतील सभा बोलवणे, कामकाजावर लक्ष ठेवणे याची जबाबदारी सरपंचाकडे असते. धन्यवाद.
काळे राजगडाच्या पायथ्याशी असलेले एक छोटेसे गाव. तिथले लोक वस्तू विकण्यासाठी गडावर जात असत. त्यात हिरा नावाची एक गवळण आपल्या गायीचे दूध घेऊन गडावर विकण्यासाठी जात असे. सकाळी दूध घेऊन जायचे, गडावर विकून परत संध्याकाळी दरवाजा बंद होण्याच्या अगोदर घरी परत यायचे. हिरकणी बाळंत झाली, तिला मुलगा झाला. ती दूध विकण्यासाठी गडावर जायची व बाळाच्या ओढीने घरी परत यायची. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हिरकणी बाळाला झोपवून गडावर दूध विकण्यासाठी गेली. तिचे दूध विकले गेले नाही म्हणून ती दूध विकून घरी यायला लागली. तिला उशीर झाला हे कळलेच नाही. ती धावत धावत महादरवाजाच्या जवळ आली, परंतु दुर्दैवाने पहारेकऱ्यांनी दरवाजा बंद केला. हिरकणी विनंती करू लागली की दरवाजा उघडून मला जाऊ द्या, पण महाराजांच्या आदेशाने सकाळी दरवाजा उघडत असे व संध्याकाळी बंद होत असे. मग ती गडावरून उतरून जायचा विचार केला. तिच्या डोळ्यासमोर तिच्या बाळाचा चेहरा येत होता. ती उतरताना तिचा जर पाय सरकला किंवा हाताला लागले तर काय होईल ही विचाराने ती गड उतरली. दुसऱ्या दिवशी महाराजांनी हिरकणीला गडावर बोलवले, तिचे स्वागत केले. तिला कौतुकाने मान सन्मानाने बक्षीस दिले, साडी चोळी देऊन तिचा सत्कार केला. एक माता आपल्या चिमुकल्यासाठी काय धैर्य करू शकते हे हिराने सिद्ध करून दाखवले. गडाची उंची वाढवून हिरकणीने गडाची उंची वाढवून महाराजांनी त्या हिरकणीचे नाव हिरकणी बुरुज म्हणून त्या गडाला दिले. धन्यवाद.
ओळखलं का मुलांना मला? थांबा, मी तुम्हाला क्लू देते. माझी बियांची बँक आहे. खूप वेगळ्या प्रकारच्या बिया मी सांभाळून ठेवते. तसेच मला टीव्हीवर अवॉर्ड भेटताना पहिले कसं सांगा बरं. होय, मी राहीबाई भोपाळे. माझ्या छंदातून, माझ्या कार्यातून सुरुवात झाली. मी अहिल्यानगर जिल्ह्यातील कोंढाणे तालुक्यातील कोंढाणे या गावातील एक महिला शेतकरी आहे. विविध बिया जतन केल्याबद्दल मला इसवी सन 2020 मध्ये पद्मश्री श्री राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद यांच्या हस्ते पद्मश्री
अवॉर्ड मिळाला सन्मानित करण्यात आले. माझे काम मी तुम्हाला थोडक्यात सांगते. मी अनेक प्रकारचे जुन्या पालेभाज्या, वेली जपून ठेवल्याबद्दल, जे आंतरराष्ट्रीय सीड कंपनीमध्ये उपलब्ध नाही. मग त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा बिया जतन करून परिसरात. धन्यवाद.
मासे माझ्या टोपलीमध्ये आहे ताजे ताजे मासे. पापलेट हाय, सुरमई हाय, झिंगे हाय, कोळंबी हाय. ओ भाऊ, घ्यायचे का ताजे ताजे मासे? समुद्रातील ताजे मासे आहेत. मासा ताजा हाय. पापलेट घ्या, सुरमई घ्या, कोळंबी घ्या, झिंगे घ्या. धन्यवाद.
छान अदिती. अनेक स्त्रिया व मुली बऱ्याच कर्तृत्ववान महिलांचा आदर्श घेतात. अनेक स्त्रिया व मुली बऱ्याच कर्तृत्ववान महिलांचा आदर्श घेतात. अशा आयडियल पर्सनॅलिटीपैकी एक म्हणजे सुधा मूर्ती. त्यांचा जन्म 19 ऑगस्ट 1950 मध्ये झाला. त्या एक शिक्षणतज्ञ व लेखिका तसेच इन्फोसिस फाउंडेशनच्या त्या संस्थापक आहेत. Thank you.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, जगाची शिलेदार. मित्रांनो, सावित्रीबाई शिकल्या व त्यांनी मुलींना शिकवलं. हे की बोलायला वाचायला खूप सोपं आहे. सावित्रीबाई फुले त्याही परिस्थितीत शिकल्या व मुलींना शिकवलं. त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्रीबाई कोण होत्या हे आपल्याला कळेल. ज्या काळात मुली 9-10 वर्षाच्या झाल्या की त्यांचा विवाह 20 ते 25 वर्षाच्या मोठ्या पुरुषाशी केला जाईल, अशी भयंकर परिस्थिती होती. अशा भयंकर परिस्थिती होती. मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता, त्यांना मान सन्मान नव्हता. अशा अंधकाराच्या वातावरणात एका भगिनीचा जन्म झाला. त्या भगिनीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले होय. सावित्रीबाई फुले हे जर नाव ऐकलं, सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर त्यांचं सुंदर प्रतिबिंब डोळ्यासमोर येतं. सावित्रीबाई फुले त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी, स्त्री मुक्तीसाठी, स्त्री शिक्षणासाठी खर्च केलं. सावित्रीबाईचा जन्म 1 जानेवारी 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी वडील खंडोजी व आई सत्यवती यांच्या पोटी झाला. त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
सावित्रीबाईंनी ज्योतिबांकडून शिक्षणाचे धडे घेतले व त्या स्वतः शिक्षित झाल्या. त्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेत स्त्रियांसाठी पहिली शाळा सुरू केली व हे कार्य सुरू असताना लोकांनी त्यांच्या अंगावर दगडशेण फेकून मारले. सावित्रीबाईंनी ज्योतिबा फुले यांच्या मदतीने हे कार्य चालूच ठेवले. आज समाजात स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून यशस्वी होत आहे. प्लेगग्रस्त यांची सेवा करताना सावित्रीबाईंना प्लेगची लागण झाली व त्यांचा मृत्यू 10 मार्च 1897 रोजी झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जाता जाता एवढेच म्हणेल की स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवलेल्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवलेल्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. धन्यवाद.
सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजी वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती. वंदन करते मनोभावे तुम्हाला कोटी कोटी, तुम्हाला कोटी कोटी. आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. त्यांना मनोभावे वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्ञानबंदीच्या साखळदंडाने जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञानसंवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना ज्ञानाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीय स्त्रियांचे भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्वी काळात भारतात स्त्री शिक्षणाच्या बाबतीत भारतीय लोकांचे दृष्टिकोन अतिशय संकुचित होते. स्त्रियांना समानतेची वागणूक नव्हती. स्त्रियांना शिक्षण घेण्याची मनाई होती. चूल आणि मूल हे स्त्रीचे कार्यक्षेत्र आहे अशी लोकांची पक्की धारणा होती. अशा काळात 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे लक्ष्मीबाई आणि खंडोजी नेवसे पाटील यांना कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव त्यांनी सावित्री ठेवले आणि ही सावित्री स्त्री शिक्षणाची उद्गाती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले म्हणून लौकिक पावली. पुढे स्त्री शिक्षणाचा प्रवास सोपा नव्हता.
ज्योतिबा फुले व सावित्रीबाई यांनी खूप संघर्ष केला. या कालबाह्य रूढीच्या बेड्या तोडण्याकरिता ज्योतिबा फुले, सावित्रीबाई यांनी 1848 साली पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. स्त्रीने शिकणे व शिकवणे धर्माला अनुसरून नाही असे काही लोकांना वाटे. सावित्रीबाई शाळेत जायला निघाले की हे लोक त्यांच्या अंगावर दगड, शेण, चिखल फेकत, पण सावित्रीबाईंनी या सर्वांना खंबीरपणे तोंड दिले. अखेर 10 मार्च 1897 साली सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झाला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते, पण शेवटी मी एवढेच म्हणेन की सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, ज्ञानाचा विशाल नभी, उंच गगन भरारी येऊ, उंच गगन भरारी येऊ. धन्यवाद.
माझा विवाह वयाच्या 9व्या वर्षी महात्मा फुले यांच्याशी झाला. मी महाराष्ट्रातील पहिली महिला शिक्षिका होय. मी व महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा पुण्यातील बुधवार पेठेत काढली. माझ्या मी मी अ, मी गोरगरीब विधवा अनाथांना आधार दिला व स्त्रियांना निर्भर व्हा, साक्षर व्हा असा संदेश दिला. जाता जाता एवढेच बोलते की विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा धडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा धडा, किती उपकार मानगुरूंचे कळत नाही मला, किती उपकार मानगुरूंचे कळत नाही मला. धन्यवाद.